पत्रकार सुरक्षा समितीच्या प्रदेशाध्यक्षपदी यशवंत पवार यांची फेरनिवड करण्यात आली अनेक पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली तर महिलांमध्ये पहिलीच शहराध्यक्षपदी सौरक्षंदा योगीनाथ स्वामी यांची निवड करण्यात आली तर सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले सोलापूर जिल्हा पत्रकारितेच्या दृष्टीने महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण केंद्रांपैकी एक मानला जातो याच जिल्ह्यातून पत्रकार सुरक्षेसाठी सुरू झालेल्या चळवळीला एक नवा आयाम देणारे व्यक्तिमत्व म्हणजे श्री यशवंत पवार पत्रकार सुरक्षा समितीच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची फेरनिवड ही केवळ त्यांच्या कार्याची पोच पावती नाही तर सध्याच्या संवेदनशील पत्रकारितेच्या काळात एक ठोस नेतृत्वाची गरज आहे याचीही जाणीव आहे मागील काही वर्षांत पत्रकारांवर हल्ले धमक्या खोट्या गुणांच्या आरोपांखाली त्यांना वाढ झाली आहे समाजातील चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारांना अशा परिस्थितीत स्वतंत्र आणि निर्भयपणे कार्य करणे आव्हानात्मक झाले आहे यशवंत पवार यांनी या आव्हानांना खंबीरपणे सामोरे जात पत्रकारांच्या हक्कांसाठी संघर्ष केला आहे सोलापूर मधील या निवडीने पत्रकारांच्या मनोबलात वाढ झाली असून यामुळे पत्रकार सुरक्षा समितीचे कार्य आणखी व्यापक होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे